सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात मिळणार तीन मोठे आर्थिक लाभ. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीसमध्ये तिहेरी आर्थिक लाभ मिळणार आहेत. ते कोणकोणते ते पाहूया. वाढीव चार टक्के डी ए लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के डी ए वाढ लागू करण्यात आली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना डी ए वाढीचा निर्णय आचारसंहितेमुळे लांबणीवर गेला आहे. परंतु जसे की निवडणूक कामकाज पूर्ण होतील तसेच राज्यातील कर्मचाऱ्यांना डी ए वाढीचा लाभ लागू करण्यात येणार आहे. माहे जून महिन्यापर्यंत लोकसभा निवडणुकांचे कामकाज सुरू असणार आहे. निवडणुकीचे कामकाज आचारसंहिता पूर्ण झाल्यानंतर पूर्ण झाल्याच्या नंतर जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात डी ए वाढीबाबतचा निर्णय निर्गमित होईल. तर जून पेड इन जुलै महिन्यात डी ए वाढीचा लाभ अनुज्ञेय करण्यात येईल. डी ए वाढ ही माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार असल्याने माहे जानेवारी ते मे एकूण पाच महिन्याचे डी ए थकबाकी रक्कम अदा करण्यात येणार आहेत. सदरची डी ए वाढ ही चार टक्के असल्याने राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे पन्नास टक्के दराने डी ए वाढ लागू होईल. माहे जुलै महिन्यात दरवर्षी राज्यातील कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात डी ए वाढ, डी ए फरक तसेच वार्षिक वेतनवाढ अशा प्रकारे तिहेरी आर्थिक लाभ होणार आहे.